मित्रांनो, काठेवाडी शेळी हिटवर असण्याचे लक्षणं तुम्हाला सांगतो बघा. एकतर काठेवाडी शेळी गावरान शेळीसारखी दिवसभर ओरडत नाही, त्याच्यामुळं ही हिटवर असण्याची लक्षणं खूप अवघड असतात नवीन माणसाला. पण हे बघा, एकतर मागच्या बाजूने चिकट स्राव आणि एकदम पाण्यासारखे बारीक द्रव सोडत असते. दुसरी गोष्ट, बोकडाजवळ हून उभा राहणार, शेपूट हलत बसणार. आता बोकड बांधलेला आहे बघा, तरी पण शेळी बघा शेपूट कशी हलती, शेपटी हलती आणि त्याच्याजवळ जाऊन उभा राहते. तर हे लक्षणं असतात बघा शेळी हिटवर असण्याची. ती होऊन जाणार, त्याच्याजवळ जाऊन उभा राहणार. तर हे लक्षण आहेत शेळीचे हिटवर असण्याचे. हे बघा मित्रांनो, आपण कांडी खाद्य ट्राय केलेलं आहे शेळ्यांना, पण एवढा काही खास असा रिस्पॉन्स आला नाही नवीन शेळ्यांचा. खाता अजिबात नाही आहे. कालच नवीन कट्टा आणला, पण उगं एक्का दुक्का शेळ्या खाताय. बाकीच्या बघू शकता तुम्ही मोकळ्या आहेत शेळ्या, ते तिकडं मक्कावर गेलेत. पण कांडी खाद्य काही एवढं खास खाल्लं नाही. सवय लावावं लागती. आता हिला सवय आहे पहिल्यापासून, तर ही खाते बघा, असा विषय आहे. ती बी बाजूला झाली.